स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 8 मे, वार budhwar आणि उद्याच्या दिवशी आलेले आहेत चैत्र अमावस्या. चैत्र महिना हा अंतिम टप्प्यात असून चैत्र अमावस्येने या महिन्याची सांगता होणार आहे. आपल्या हिंदू धर्मात चैत्र महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो, कारण या महिन्यात चैत्र नवरात्री, श्रीरामनवमी, गुढीपाडवा, त्याचबरोबर हनुमान जयंती यासारखे महत्त्वाचे सण जे आहेत तर ते आपण साजरे करत असतो आणि या महिन्यातील अमावस्येला सुद्धा तितकंच महत्त्व हे दिलं जातं. ही अमावस्येच्या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. एवढेच नाही तर कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी देखील ही अमावस्या अतिशय खास मानली जाते. अमावस्येच्या दिवशी दान आणि स्नान या दोन गोष्टींनासुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी अशा ठिकाणी दही भात ठेवायचा आहे. हा दही भात ठेवल्याने 3 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होईल, 7 जन्माची दरिद्रता ही संपेल आणि आपल्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, चैत्र अमावस्येची तिथी ही मंगळवारी 7 मे रोजी सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी प्रारंभ होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 8 मेला सकाळी 8 वाजून 51 मिनिटांनी समाप्त होणार आहे. अमावस्या तिथी ही जरी मंगळवारी सुरू होत असली तरी चैत्र अमावस्या ही 8 रोजी साजरी होणार आहे. कारण यामागचं कारण असं आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये उदय तिथीनुसारच सर्व तिथी या साजऱ्या केल्या जातात. उदय तिथीलाच जास्त महत्त्व दिलं जातं, म्हणून यामुळे आपल्याला ही अमावस्या देखील बुधवारी 8 मे रोजी साजरी करायची आहेत. यामुळे जे काही उपाय करायचे आहेत, सेवा करायचे आहेत, व्रत करायचं आहे ते देखील आपल्याला उद्याच्या दिवशीच करायचं आहे. आता उपाय देखील आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला कधी, संध्याकाळी तुम्ही 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे, तर आपल्या घराला जर पितृदोष लागलेला असेल, पितृदोषाचा त्रास आपल्या घरामध्ये असेल तर तो दूर करण्यासाठी, त्याचबरोबर घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल की आमच्या घराला पितृदोष हा लागलेलाच नाही, मग आम्ही हा उपाय नाही करणार.
खरं तर बघा, पितृदोष लागणे म्हणजे पितृदोषाचे काही कारणं असतात. जसे की बघा, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, त्याचबरोबर घरामध्ये सतत अडचणी येतात, महत्त्वाची कामं पूर्ण होत नाही, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होत नाही, लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात परंतु त्यांचा विवाह जुळत नाही, त्यांच्या कुंडलीमध्ये काहीतरी दोष हे निर्माण होत असतात. त्याचबरोबर सतत आजारपण आपल्या घरामध्ये येत असतं. एक व्यक्ती आजारी पडला की दुसरा व्यक्ती लगेच आजारी पडतो, त्यामुळे घरामध्ये आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जातो. आपल्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नाही, पैशाला पैसा हा लागत नाही आणि म्हणून आपल्या घरामध्ये गरिबी आणि दरिद्री ही येत असते. तर ही सर्व कारणे जी असतात तर ती पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये घडत असतात. परंतु आपल्याला बऱ्याच वेळा असं वाटत नाही की आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल. खरं तर प्रत्येक महिन्यामध्ये जी अमावस्या येते ना, त्या अमावस्येला आपल्या पितरांसाठी एक तरी सेवा किंवा एक तरी उपाय आपण करायला हवा, जेणेकरून आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात आणि पितृ तृप्त देखील होत असतात. कारण प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपले पितृ हे पृथ्वी तलावरती येत असतात आणि ते आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात. घरामध्ये पिण्याचा माठ जो असतो तर तिथे ते असतात. तर म्हणून आपल्याला बघा, पितरांना प्रसन्न करण्यासाठी एकतरी सेवा किंवा उपाय हे करायचे आहेत. आता तुम्हाला असं वाटत असेल की आमचे सासू सासरे हे अजून जिवंत आहेत, परंतु पितृदोष हा फक्त एका पिढीचा नाही लागत, तर 3 पिढ्यांचा, 7 पिढ्यांचा पितृदोष हा आपल्याला लागत असतो. आणि आपल्याला 3 पिढ्यांपर्यंत जे पितृ असतात तर त्यांची सेवा करायची असते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे आपल्या घरातील अडीअडचणी या दूर होण्यासाठी. तर आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी एक वाटीभर भात शिजवायचा आहे. हा वाटीभर तुम्ही भात शिजवल्यानंतर यावरती तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे. दही टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यावर थोडंसं हळदी कुंकू तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर आपल्याला हा दही भात उचलायचा आहे, आपल्या हातात घ्यायचा आहे आणि हा दही भात आपल्या घरात लहान मुलं असेल, एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या मुलांवरून, त्या व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा हा दही भात उतरवून घ्यायचा आहे. घरात एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल तर त्या व्यक्तीवरून देखील तुम्हाला हा दही भात उतरवून घ्यायचा आहे. आणि यानंतर हा दही भात तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. तुमच्या प्रत्येक रूममध्ये, प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा दही भात तुम्हाला टच करायचा आहे. आणि हा उपाय करत असताना तुमच्या मनामध्ये एक सकारात्मकता तुम्हाला विचार ठेवायचे आहेत. म्हणजे आता मी हा उपाय केला तर माझ्या घरातला पितृदोष हा निघून जाणार आहेत, माझ्या घरातील सर्व अडचणी या दूर होणार आहेत, अशी तुम्हाला तुमच्या मनामध्ये एक चांगले विचार ठेवायचे आहेत आणि हा उपाय करायचा आहे.
हा उपाय करत असताना तुम्हाला कुणाशीही बोलायचं नाही. जोपर्यंत तुमचा उपाय संपत नाही तोपर्यंत तुम्हाला घरामध्ये कुणाशीही बोलायचं नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही हा घरामध्ये भात फिरवून घेतल्यानंतरनं घरातल्या व्यक्तीवरून उतारा केल्यानंतरनं तुम्हाला तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्यावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा वरपासून तर खालीपर्यंत उतरवून घ्यायचा आणि यानंतरनं हा दही भात तुम्हाला घेऊन जायचा आहे तुमच्या टेरेसवरती. जर तुमच्या घराला टेरेस असेल तर तुम्हाला टेरेसवरती हा दही भात ठेवायचा आहे. जर तुमच्या घराला टेरेस नसेल तर हा दही भात तुम्हाला रात्रभर तुमच्या आंघोळीच्या बाथरूममध्ये किंवा टॉयलेटमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. ठेवताना खिडकीमध्ये वगैरे ठेवा किंवा एखादी बकेट पालथी घाला आणि त्यावरती तुम्हाला हा दही भात ठेवून द्यायचा आहे. संपूर्ण रात्रभर तुम्हाला तिथेच बाथरूममध्ये ठेवायचा आहे आणि यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला एक कुठल्या तरी एका व्यक्तीने घरातल्या लवकर उठायचं आहे. उठून तुम्हाला हा दहीभात तिथून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे. घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर एक पेपर घेऊन जा, त्या पेपरावरती हा दहीभात तुम्ही टाकून द्या आणि अशा ठिकाणी हा दहीभात ठेवा की तिथे येणारे पक्षी, कुत्रे हा दहीभात खाऊन जातील. जर कावळ्याने तसेच जर काळ्या कुत्र्याने हा दहीभात खाल्ला तर तुमच्या घराला पितृदोष हा लागलेला होता आणि हा उपाय केल्याने नक्कीच तुमचे पितृ तुमच्यावरती प्रसन्न झालेले आहेत असं तुम्हाला समजायचं आहे. किंवा इतर पक्ष्यांनी, इतर रंगाच्या कुत्र्यांनी हा भात खाल्ला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय उद्या संध्याकाळी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. रात्री तुमचा स्वयंपाक वगैरे करून झाल्यानंतर जेव्हा तुम्ही झोपायला जाता तेव्हा तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुम्ही 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.